नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. हर्षदाताई काकडे यांनी डागली शेवगाव पाथर्डीच्या आजी-माजी आमदारांवर तोफ. सिनेमा अभिनेते भाऊसाहेब शिंदे यांच्या उपस्थितीत संकल्प विजयाचा कार्यक्रम संपन्न. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी संकल्प विजयाचा हे ध्येय जनतेसमोर ठेवून जिल्हा परिषद सदस्या हर्षदाताई काकडे यांनी शेवगाव तालुक्याच्या बोधेगाव येथे सिने अभिनेते भाऊसाहेब शिंदे यांच्या उपस्थितीत आज भव्य सभेचे आयोजन करून भाजपाच्या विद्यमान आमदार मोनिका राजळे, माजी आमदार घुले बंधूवर फटकेबाजी करून जोरदार समाचार घेतला. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात नव्याने क्रांती घडवून आणण्यासाठी हर्षदा काकडे व शिवाजीराव काकडे हे निवडणूक रिंगणात उतरले असून विजयाचा संकल्प करून मतदारसंघात जनतेचे रस्ते, वीज, पाणी या मूलभूत प्रश्नांसाठी आजी-माजी आमदारांनी जनतेच्या विकास कामाकडे दुर्लक्ष करून मतदारसंघातील जनतेला झुलवत शेवगाव तालुक्याचा विकास साधायचा असेल तर तालुक्यातील आपल्या हक्काचा माणूस निवडून द्यावा, असे आवाहन हर्षदाताई काकडे व शिवाजीराव काकडे यांनी केले आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी आफताब शेख, पाथर्डी, अहमदनगर. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.